श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा भाग मागच्या भागाला कसा जॉईन करायचा, तसेच ब्लाऊजला बाही कशी जोडायची आणि योग्य फिटिंग कसे करायचे, जेणेकरून तुमचे ब्लाऊज अजिबात कुठेही लूज वगैरे होणार नाही, चुन्या वगैरे पडणार नाही किंवा शोल्डरमधून उतरणार नाही, अशा प्रकारे आपण फिटिंग करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मागील व्हिडिओमध्ये आपण पाठीचा भाग कसा तयार करायचा, परत बाही कशी तयार करायची, पुढचा भाग हुक्कपट्टी लुक्कपट्टी कशी तयार करायची, क्रॉसपट्टी कशी जोडायची हे सर्व पाहिलं आहे. तर आता आपण पुढचा भाग हा मागच्या भागाला जॉईन करूया. त्यासाठी इथे पाठीचा भाग घेतलेला आहे, तो आपल्याकडच्या बाजूला सरळ येईल अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला जे आपण पुढचे भाग तयार केलेले आहेत, हुक्क लुक्क पट्टी लावलेली ते घ्यायचे आहेत आणि ते आपल्याकडच्या बाजूला उलटे येतील अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता शोल्डर जोडून घ्यायचं आहे. तर शोल्डर जोडताना पहा, मुंड्याकडच्या साईडला आपण पाव इंच घेणार आहोत आणि गळ्याकडच्या साईडला अर्धा इंच अशा प्रकारे आपण एक तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. हे पहा, आणि त्या लाईनीवरूनच आपल्याला शिलाई टीप मारायची आहे. यामुळं काय होतं, तुमचं ब्लाऊज कधीही शोल्डरमधून उतरत नाही. हे आपण कटिंग करताना देखील करू शकतो, पण मी कटिंग करताना तिरकं कट करत नाही, तर ब्लाऊज जोडतानाच मी तिरकं जोडते. का नंतर देखील तुमच्या जर कस्टमरची काही तक्रार आली की शोल्डरमधून ब्लाऊज पडते, तर तुम्ही आणखीन थोडंसं तिरकी टीप घेतला तर तो प्रॉब्लेम निघून जाईल. तर आता ह्या साईडला देखील गळ्याकडच्या साईडला थोडं जास्त आणि मुंड्याकडच्या साईडला कमी अशी शिलाई टीप मारून घ्यायची आहे आणि ते डबल डबल शिलाई टिपा तुम्हाला मारून घ्यायच्या आहेत. हे पहा तुम्ही कसं दिसते शिलाई टीप. तर अशा प्रकारे तिरकी शिलाई टीप आपण मारून घेतलेली आहे. शोल्डर जोडून झाल्यानंतर बाही जोडण्यासाठी आपल्याला ब्लाऊज असा पूर्ण उघडून घ्यायचा आहे. सरळ बाजूने आपल्याकडे सरळ बाजू येईल अशा प्रकारे पूर्ण असा उघडून ठेवायचा आहे. आणि बाहीला आपण ज्या साईडला खोलगट भाग केलेला आहे तिथे आपण कात्रीने कट मारलेला आहे, तो कट ब्लाऊजच्या पुढच्या भागाला येईल अशा प्रकारे आपल्याला बाही दोन्हीही साईडला ठेवून घ्यायची आहे. आणि जिथे आपण बाहीच्या सेंटरच्या ठिकाणी जो कट मारलेला आहे तो कट जिथे आपण शोल्डर जोडलेला आहे त्याच्यावरती येईल अशा प्रकारे आपल्याला बाही ब्लाऊजवरती पलटून घ्यायची आहे. आणि मधूनच आपल्याला अशी शिलाई टीप मारायची आहे. एका वेळेला ह्या साईडला टीप मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर ह्या साईडला आपण शिलाई टीप मारून घेणार आहोत. आता आपल्याला ह्या साईडला शिलाई टीप मारायची आहे, पण अशीच टीप मारता येणार नाही, त्यासाठी आपल्याला ब्लाऊज उलटं करायचं आहे. म्हणजे ह्या साईडला शिलाई टीप मारताना बाहीवरती आणि ब्लाऊज खालच्या साईडला आलेलं होतं, तर इकडच्या बाजूला शिलाई टीप मारताना ब्लाऊजवरती आणि बाही खालच्या साईडला जाईल अशा प्रकारे आपण शिलाई टीप मारून घेणार आहोत. अशा प्रकारे जर तुम्ही सेंटर धरून शिलाई टीप मारलात तर तुमचं ब्लाऊज बाहीमध्ये किंवा मुंड्यामध्ये अजिबात बिघडणार नाही, अगदी व्यवस्थित बसेल. तर हे पहा, एका बाजूची आपली बाही जोडून झालेली आहे. तर मी त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची बाही देखील जोडून घेते.
तर आता आपल्या ब्लाऊजला दोन्हीही बाही जॉईन करून झालेले आहेत. आता आपण फिटिंग करणार आहोत. त्यासाठी ब्लाऊज मी अगदी व्यवस्थित असं सरळ आपल्याकडच्या बाजूला येईल अशा प्रकारे ठेवून घेतले आहे आणि पाठीचा भाग हा पुढच्या भागावर नेऊन ठेवायचा आहे. तसेच पाठीचा आणि पुढचा भाग पकडून कमरेपासून बाहीपर्यंत आपल्याला मोठी शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तर ब्लाऊजच्या दोन्हीही साईडला आपल्याला अशा प्रकारे मोठी शिलाई टीप साईडला मारून घ्यायची आहे. नंतर आपण फिटिंग करणार आहोत. नेहमी ब्लाऊज कट करताना आपल्याला बाहीच्या अस्तरवरती कंबर आणि दंडघेराचे माप लिहून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला फिटिंग करताना मापाची शोधाशोध करावी लागणार नाही. तर मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी आता लिहून घेतलेले आहे, नेहमी मी पहिलाच लिहून घेते. तर दंडघेर हा आपला पाच इंच आहे, तर आपण असा घडीवरती टेप ठेवायचा आहे दंडघेराचे आणि पाच इंचाचे आपण माप टाकणार आहोत. तर दोन्हीही साईडला आपण पाच इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. तर कंबर इथे एकतीस इंच आहे, तर एकतीसचा चौथा भाग हा पावणे आठ इंच होतो. तर पावणे आठ इंचावर आपण कमरेच्या ठिकाणी पॉईंट द्यायचा आहे. तर तर ज्या साईडला लुक्कपट्टी केलेली आहे ती लुक्कपट्टी सोडायची आहे आणि त्या लुक्कपट्टी सोडून आपल्याला पावणे आठ इंचावर पॉईंट द्यायचा आहे. आणि ज्या साईडला आपण हुक्कपट्टी केलेली आहे तिथे सोडायची नाही, तर हुक्कपट्टी सोबतच आपल्याला पावणे आठ इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर इथे वेगळं म्हणजे आपण छातीचे माप टाकलेले नाही, तर छातीचे माप टाकायचं आपल्याला आवश्यकता राहणार नाही, तरच तुमचं ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसणार. जर तुम्ही छातीचे माप टाकला आणि छातीच्या मापानुसार फिटिंग केला तर एकशे एक टक्का तुमचं ब्लाऊज छातीमध्ये लूज किंवा फिट होणार. त्यामुळे कमरेच्या ठिकाणी जे त्यामुळे जे कमरेच्या ठिकाणी आपण जो पॉईंट दिलेला आहे तिथून जे आपण बाहीच्या ठिकाणी पॉईंट दिलेला आहे तिथपर्यंत आपल्याला सरळ लाईन येईल अशा प्रकारे शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तर दोन्हीही साईडला आपल्या शिलाई टीप मारून झालेली आहे. आता आपण कमरेचे माप पाहणार आहोत, म्हणजे एकतीस इंच बरोबर आहे का ते. तर त्यासाठी आपल्याला हुक्कपट्टी सोडून कमरेचे माप घ्यायचे आहे. तर तुम्हाला ब्लाऊजवर मापे घेताना देखील मी सांगितलेले आहे की हुक्कपट्टी सोडून तिथून आपल्याला टेप धरून कमरेचे माप घ्यायचे आहे. तर इथे किती आलेलं आहे ते आपण पाहून घेऊया. तर इथे आपले बरोबर एकतीस इंच आलेलं आहे. तर आपण जी शिलाई टीप मारलेली आहे ती बरोबर आलेली आहे. जर तुमचं थोडं जास्त किंवा कमी आलं असेल तर तुम्ही टीप आतल्या साईडला किंवा बाहेरच्या साईडला घेऊन बरोबर करू शकताय. आता आपण जी शिलाई टीप मारलेली आहे त्याच्या बाहेरच्या साईडला जिकडे कच्चा आहे त्या साईडला आपल्याला आणखीन दोन दोन शिलाई टीप मारायची आहेत. तर मी दोन्ही साईडला दोन दोन शिलाई टिपा मारून घेते, म्हणजे एकूण आपल्याला ह्या साईडला तीन शिलाई टिपा आणि ह्या साईडला तीन शिलाई टिपा लागणार आहे. तर तुम्ही पाहू शकता शिलाई टिपा अगदी सरळ यायला हव्यात, कुठेही छातीमध्ये वगैरे वाकडे तिकडे यायला नकोत. तर सरळ शिलाई टिपा मारून झाल्यानंतर ज्या साईडला आपण मार्जिन टाकलेलं आहे, कच्चा आहे, तिकडे तिकडे तुम्ही ओव्हरलॉक देखील मारू शकता. पण ओव्हरलॉक मारल्यानंतर काय होतं, आपल्याला जर जास्त मार्जिनसाठी कापड हवे असेल तर आपण जास्त कापड सोडून जर ओव्हरलॉक मारलं तर ते आतल्या साईडला खूपच कपड्याचा घोळ झाल्यासारखा होतो आणि मग ते देखील तुम्हाला कम्फर्टेबल वाटत नाही. त्यामुळे आपल्याला मार्जिनसाठी कापड देखील भरपूर हवा आहे, पण आतल्या साईडला देखील खूप जास्त दिसायला नको असं असेल तर मी ही पद्धत वापरते. तर आता जिथे मार्जिनचे आपले कापड राहिलेले ते अगदी व्यवस्थित असं सरळ कट करून घेऊया आणि ते उघडून घ्यायचं आहे. आणि उघडून घेतल्यानंतर पहा, पाठीच्या भागाचं मार्जिन आणि पुढच्या भागाचं मार्जिन आहे. तर पाठीच्या भागाच्या मार्जिनची अर्धा इंचाची घडी आतल्या साईडला दुमडायची आहे आणि पुढच्या भागाच्या मार्जिनची घडी देखील आतल्या साईडला अर्धा इंचावर दुमडायची आहे आणि दोन्ही मिळून त्याच्यावरती एकच आपल्याला मोठी शिलाई ट्यूब मारून घ्यायची आहे. म्हणजे भविष्यात जर तुम्हाला ब्लाऊज तुमचे फिट्ट झाले तर ही मोठी शिलाई ट्यूब तुम्ही काढलात तर तुम्हाला भरपूर मार्जिनचं कापड शिल्लक मिळणार आहे, तर तुम्ही ते पुन्हा वापरू शकता. तर पाहू शकता आपण हे कच्चं जे होतं ते आता आपण कशा प्रकारे शिलाई ट्यूब मारून घेतलेले आहे आणि तुम्हाला आतल्या साईडला कापड देखील मार्जिनचं खूप जास्त दिसत नाही. पण जेव्हा तुम्हाला गरज असेल त्यावेळी तुम्हाला जास्त मार्जिनचे कापड मिळू शकते. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपलं पूर्ण ब्लाऊज तयार झालेलं आहे. तुम्ही पहा कटोरी वगैरे किती छान आलेले आहे. तर ह्या ब्लाऊजचा व्हिडिओ आपण छोट्या छोट्या भागामध्ये पाहिलेला आहे, तर याचा पूर्ण व्हिडिओ उद्या येईल, तर तुम तुम्ही तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुमच्या ब्लाऊजची शिलाई कशी करायची हे शंभर टक्के लक्षात येईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.